नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. मी सध्या आहे पुणे सोलापूर मार्गावरती आणि तुम्ही हा समोर जो पाहत आहे मित्रांनो, तो आहे पुणे सोलापूर मार्ग. सहा पदरी हायवेला तुम्हाला आहे छानपैकी असा सुंदर परमिट रूम, बिअर बार, तुम्हाला ऑल सेटअप तुम्हाला मिळणार आहे जागेसहित. जागा आहे टोटली एक एकर आणि तुमच्या ह्या साईडला कुरकुंभ पण जवळ आहे, भिगवण पण जवळ आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ह्या साईडला हायवे लाईनला तुम्हाला अशी प्रॉपर्टी मिळणं इम्पॉसिबल आहे. तर लवकरात लवकर या आणि आपल्या परमिट रूम बिअर बारचे मालक व्हा. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. आणि ज्या लोकांना हे घ्यायचंय अशाच लोकांनी कॉल करा, अशाच लोकांनी कमेंट करा आणि अशा लोकांनी कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला, नवीन नंबर आहे पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा, पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा या नवीन नंबरला कॉल करा. आणि ज्या लोकांना प्रॉपर्टी घ्यायची आहे अशाच ओनर लोकांनी कॉल करा, अन्यथा दुसऱ्या लोकांनी कॉल करू नका.
हॉटेलच्या मध्यभागी अशा प्रकारे प्रशस्त जागा आहे आणि खूप व्हेंटिलेशनची या ठिकाणी मोठा स्पेस आहे.
अशा प्रकारे कॉटेज पण आहेत, फुल व्यवस्था या ठिकाणी आहे, प्रशस्त बांधकाम आहे. हा मोठा असा हॉल आहे आणि या हॉलमध्ये तुम्ही तुमचं रेनोव्हेशन करून तुम्ही या ठिकाणी व्यवसाय प्रस्थापित करू शकता.
टोटली प्लॉट आहे सदोतीस गुंठ्याचा, म्हणजे एक एकरला तीन गुंठे कमी आहेत. सदोतीस गुंठ्याचा प्लॉट commercial N A आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एकदम मोठा स्पेस आहे. चारही बांधून बाजूनी याला कंपाऊंड आहे आणि तुम्ही बघू शकता हे लिगली पद्धतीने लायसन असतं. ॲक्च्युली हे लिगली कायदेशीर पद्धतीने परमिट रूम बिअर बारचं लायसन असतं आणि याला शासनमान्य परवानगी असते आणि या ठिकाणी तुम्ही येऊ शकता.
आणि तुमचा एन्जॉय करू शकता.
महत्त्वाची सूचना, माझ्या सबस्क्रायबर मायबापांना माझी महत्त्वाची सूचना आहे, शराब पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक होता है.
थोडंसं हॉटेलला खर्च आहे, थोडीशी डागडुजी तुम्हाला करावं लागेल, थोडंसं फिनिशिंग तुम्हाला करून घ्यावं लागेल. तुम्ही बघू शकताय की तुम्ही तुमच्या स्किलने याला डेव्हलपमेंट करू शकता आणि सुंदरपैकी तुम्ही हे हॉटेल चालवू शकता. तुम्हाला सगळं ऑल ओव्हर या रेटमध्ये मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला ही जागा मिळेल, हे बांधकाम मिळेल आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ह्याबरोबर एक तुम्हाला परमिट रूम बिअर बारचं लायसन पण याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे.
परमिट रूम बिअर बार म्हणजे हे एक अशी जागा असते जिथे ग्राहकांना कायदेशीररित्या देशी किंवा विदेशी मद्य पिण्याची परवानगी असते.
परमिट रूम बिअर बार आणि वाईन्स याचं लायसन आणि तुमची सदतीस गुंठ्याची जागा ही टोटल ऑल सेटअप तुम्हाला मिळणार आहे ओन अँड ओनली फक्त चार कोटी रुपयामध्ये आणि याची किंमत निगोशिएबल होऊ शकते. ओनर टू ओनर मीटिंग होईल, याची किंमत कमी होऊ शकते.
अशा पद्धतीने मोठा सेटअप आहे आणि सेटअप खूप छान आहे. बांधकाम जुनं आहे, एकोणीसशे पंच्याण्णव सालचं बघायला गेलं तर हे बांधकाम आहे, म्हणजे खूप जुनं बांधकाम आहे आणि बांधकामाची रचना कम रचना पण खूप सुंदर केलेली आहे. आणि या ठिकाणी फुलं वगैरे यांचा खूप वर्षाव छानपैकी आहे आणि झाडं वगैरे प्रशस्त आहेत, म्हणजे तुम्हाला व्हेंटिलेशन खूप छान आहे. कमर्शियल सदोतीस गुंठ्याच्या जागेसोबत तुम्हाला मिळतंय एकशे पन्नास फूट फ्रंट असलेलं परमिट रूम बिअर परमिट रूम beer बारचं वाईनचं लायसन आणि हे या जागेसोबत आहे, म्हणजे तुम्हाला हे फ्री आहे.
या हॉटेलची मॅनेजमेंट खूप सुंदर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ऑलरेडी सेटअप गिराईक आहे. त्याच्यामुळं ऑलरेडी सेटअप गिराईक असल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे धंदा करण्याची, बिझनेस करण्यासाठी एक्स्ट्रा तुम्हाला ॲड करायची गरज नाही. सत्तर ते ऐंशी हजार रुपये प्लस असणारा या ठिकाणचा काउंटर आहे, त्यामुळे तुम्ही येऊ शकता आणि आपल्या परमिट रूम बिअर बारचे मालक होऊ शकता.